नमस्कार, BLW news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतर मराठवाडा स्वतंत्र झालेला आहे, ज्याला आपण हैदराबाद मुक्तीसंग्राम म्हणतो किंवा मराठवाडा मुक्तीसंग्राम असाही नामनिदान वापरलं जातं. पण मराठवाडा मुक्त होण्याच्या अगोदर आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर जो मधला कालखंड आहे, या कालखंडामध्ये जे काही भारतीय ऐतिहासिक परिस्थिती आहे या संदर्भात आपण बोलणार आहोत. खरं तर इंग्रजांनी जाताना जरी भारताला स्वातंत्र्य दिलं असलं तरी अनेक बाबी या भारतीय स्वातंत्र्यामध्ये त्यांनी घुसवलेल्या होत्या. सरसगट असं काही स्वातंत्र्य आपल्या देशाला मिळालेलं नाही. जाता जाता त्यांनी ती काही वादाची ठिणगी टाकलेली होती. त्यातली सगळ्यात महत्वाची ठिणगी म्हणजे त्यांनी असं सांगितलं, देशाला असं सांगितलं की ज्याला, कारण तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये संस्थानिक होते आणि मग त्यांनी असं आव्हान केलं की ज्या संस्थानिकांना मनापासून वाटतं की आपण भारताचा अविभाज्य भाग बनावं त्यांना त्यांनी स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि मग त्यावेळेस जवळपास 562 संस्थानिक, त्यामधले सगळ्यांनाच वाटत होतं की भारत हा एकसंघ असला पाहिजे आणि भारत हा स्वतंत्र होता क्षणी 562 पैकी जवळपास सर्वच संस्थानिकांनी भारतामध्ये विलीन होण्याचा आणि भारत हे राष्ट्र स्वतंत्र राष्ट्र, आपला भारत देश म्हणून स्वीकारण्याची भूमिका घेतली. ही अत्यंत गौरवाची बाब आहे. पण त्यामधले 3 संस्थानिक असे होते की त्यांनी भारतामध्ये विलीन होण्याचं नाकारलं आणि हे तीनही संस्थानिकाबद्दल आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातलं पहिलं संस्थानिक आहे ते म्हणजे जुनागड. जुनागडमध्ये परिस्थिती अशी होती की तिथं जी जनता होती ती हिंदू धर्मीय होती किंवा इतर धर्मीय म्हणजे भारतीय मूळ धर्मीय होती आणि त्यांना भारतामध्ये समाविष्ट व्हायचं होतं. पण तिथला जो नवाब होता त्याचं असं म्हणणं होतं की आमचं स्वतंत्र राष्ट्र आहे, मी भारतामध्ये समाविष्ट होणार नाही, माझं राज्य स्वतंत्र आहे, माझं राष्ट्र स्वतंत्र आहे आणि मी स्वतंत्र राष्ट्र म्हणून राज्याचा कारभार करेल असं नवाबाला वाटायचं. म्हणजे या द्वंद्व परिस्थितीमध्ये जुनागड एक तशाच पद्धतीने राहिलेलं होतं. त्याच्यानंतर पुढं दुसरं संस्थान होतं ते म्हणजे काश्मीरचं. काश्मीरचा जो महाराजा हरिसिंह आहे तो मुळात हिंदू होता, पण तिथली जी काही बहुल मुस्लिम संख्या आहे त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही पाकिस्तानला जाऊ किंवा आमचा भाग एक तर पाकिस्तानमध्ये असेल किंवा फार तर स्वतंत्र बद्दल नाही तर पाकिस्तानमध्येच जाऊ, अशी काही मुस्लिम समूहाची भूमिका होती. पण राजा हिंदू आणि तिथली जनता हिंदू, त्यांना मात्र भारतामध्ये समाविष्ट व्हायचं होतं. म्हणजे काश्मीर हे एक संस्थान अशाच पद्धतीनं वादग्रस्त भारताच्या नकाशावर फिरताना आपल्याला दिसतं. आणि तिसरं संस्थान आहे ते म्हणजे हैदराबादचं संस्थान.
हैदराबादला जो निजाम होता तो निजामाचं स्पष्ट म्हणणं होतं की माझं स्वतंत्र राष्ट्र आहे, पण हैदराबादमधल्या जनतेला खास करून त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये जे काही आता जरी 8 जिल्हे असले तर त्यावेळेस मोठी जी 5 जिल्हे होती, कर्नाटकाचा काही भाग होता, तेलंगणाचा काही भाग होता, हा सगळा बहुल भाग त्यातल्या मोठ्या संख्येने प्रजेला असं वाटत होतं की आम्ही भारतामध्ये समाविष्ट होऊ, आमचा देश भारत असेल आणि आम्ही सगळे भारतीय बांधव असू. अशा पद्धतीची भूमिका या मराठवाड्यातल्या आणि निजामाच्या आधिपत्याखाली असलेल्या राज्यातल्या लोकांनी घेतली. आणि जेव्हा लोक एकत्रित येतात तेव्हा काय होतं याचा इतिहास भारताच्या समोर ठेवण्याचं काम मराठवाडा मुक्तीसंग्राममधून झालेलं आहे. जुनागड नंतर भारतामध्ये विलीन झालं, त्याची एक वेगळी निश्चितच एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. काश्मीर जरी भारतामध्ये विलीन झालं असलं तरी आजही वादाच्या भोवती फिरण्याचं कारण नेमकं काय आहे तेही जाणून घेण्याची एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. पण आता 17 सप्टेंबर अगदी त्या पार्श्वभूमीवर आपण मराठवाडा मुक्ती संग्राम कशा पद्धतीने घडून आलं याची माहिती आपण नक्कीच पाहूया.